दहा दिवसामध्ये तीन किलो वजन कमी करायचं आहे, अगदी फास्टमध्ये होणार आहे. दहा दिवसात तीन किलोच होणार आहे. तुम्हाला अजून करायचं आहे का जास्त, तर तुम्ही कंटिन्यू करायचं आहे. ज्या आज पद्धतीने मी तुम्हाला डाएट दाखवणार आहे दहा दिवसाचा, तोच डाएट तुम्ही कंटिन्यू करायचा आहे. तुमचं पाच किलोचं टार्गेट आहे की दहा किलोचं आहे, तिथपर्यंत तुम्ही हे कंटिन्यू करायचं. दहा दिवसात जर तीन किलो कमी झालं, एका महिन्यात तुमचं किती कमी होऊ शकतं तुम्ही अंदाज लावू शकता. दोन किलो जरी दहा दिवसात कमी झालं तरी एका महिन्यात सहा किलो कमी होतं. दोन महिन्यात तुमचं बारा किलो वजन आरामात कमी होतं. पण ज्या पद्धतीने दाखवणार आहे त्याच पद्धतीने करायचं आहे. आणि म्हणजे असं नाही आहे की याच्यामध्ये कमजोरी येईल की खूप काही खाण्याच्या गोष्टी माराव्या लागतील असं पण नाही आहे, आणि खूप मेहनत करावी लागेल असं पण नाही आहे, काय बाहेरचे प्रोडक्ट घ्यायचे आहेत का असं पण नाही. अगदी घरगुती नॅचरल पद्धतीने मी आज तुम्हाला दाखवणार आहे हा डाएट प्लॅन दहा दिवसाचा. तुम्ही कंटिन्यू याला फॉलो करू शकता आणि याच्यामध्ये काही नुकसान अजिबातच नाही आहे. जे आहेत ते सगळे फायदेच आहेत. तीन टाईम आपल्याला भरपेट पोट भरून असं खायचं पण आहे आणि छान आपल्याला ॲक्टिव्ह पण राहायचं आहे, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कोणती ड्रिंक घ्यायची, कोणता नाश्ता करायचा, कोणतं जेवण करायचं, कोणती ड्रिंक घ्यायची, कोणता जेवायचं आहे, काय नाश्ता घ्यायचा, सगळं व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. न स्किप करता बघा. दहा दिवस तुम्ही फक्त करून बघा, नक्कीच तुम्हाला छान वाटणार आहे आणि फायद्याचा वाटणार आहे आणि अजून तुम्हाला उत्साह येणार आहे करण्यासाठी. हे तर बरं आहे ना की जास्त काही तामझाम पण नाही आहे, जास्त काही खर्च पण नाही, आपल्यासाठी स्पेशल पण काही नाही आहे, तरी पण आपलं वजन कमी होत चाललं तर ठीक आहे ना, खूप आनंदाचीच गोष्ट आहे आपल्यासाठी. तर काय करायचं, सर्वप्रथम उठल्याबरोबर सकाळी आपल्याला कोणती ड्रिंक घ्यायची, पटकन किचनमध्ये जाऊया, बघूया कोणती ड्रिंक आहे आणि त्याच्यानंतर परत भेटूया.
ही ड्रिंक आहे ना खूप जास्त फायदा करते आपल्याला, आपलं फॅट लॉस, वेट लॉस करण्यासाठी, एक्स्ट्रा शरीरातली घाण निघण्यासाठी, झटपट बनते पण. आता इथे काय करायचं, एक ग्लास पाणी टोपामध्ये ठेवलेलं आहे आणि गॅस चालू केलेला आहे. पाणी तर कोमट होतं आहे तोपर्यंत कोमट होऊ द्यायचं पहिले, नंतर याच्यामध्ये कोणत्या वस्तू घालायच्या आहेत. तर इथे आता थोडं पाणी कोमट झालेलं आहे आणि इथे मी घेतलेले आहेत तुळशीचे पाच सहा पानं. तर हे प्रत्येकांच्या घरामध्ये असतात, तुळशीचे सगळ्यांच्या अंगणामध्ये असतात, काय असं आपल्याला शोधावं लागत नाही. खूप जास्त फायदा करणार आहे आपल्याला तुळशीचे पानं. त्याच्यासोबत घालायचं आहे आपल्याला बडीशेप. बडीशेप घातल्याच्या नंतर आता हे छानमध्ये असं पाणी आपलं उकळलेलं आहे, गरम झालेलं आहे, छानपैकी उकळून घ्यायचं. आता एका ग्लासमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आणि ही ड्रिंक आहे ना तर आपण बिना ब्रश केल्याची खाली पोटाने घ्यायची, जसं पहिले सांगितलं. आता एका ग्लासमध्ये ओतून घेतल्याच्या नंतर इथे मी अजून एक वस्तू याच्यामध्ये ॲड करणार आहे. ही तुम्ही पाहिजे तर स्किप पण करू शकता जर तुम्हाला जमत नसेल तर, किंवा वापरली तर खूप जास्त आपला पोटाचा घेर आहे ना, फॅट कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते. आता करायचं काय, इथे तुळशीचे पानं, बडीशोप हे सगळं गाळून न घेता आपल्याला पूर्ण ग्लासमध्ये असंच टाकून घ्यायचं आहे सगळ्या वस्तू ज्या टाकलेल्या आहेत त्या, आणि ह्यासुद्धा आपल्याला चावून खायच्या आहेत. याच्याने आपलं फॅट कमी होण्यासाठी लवकर मदत होते.
खूप जास्त अशा घटक असतात ना तुळशीच्या पानामध्ये पण, आणि बडीशोप तर सांगायचं कामच नाही, वेट लॉससाठी एक नंबर आहे. आता इथे मी पाच सहा लिंबाचे थेंब इथे पाण्यामध्ये घालत आहे. हेच तुम्हाला जर पाहिजे तर तुम्ही घालू शकता आणि नाहीतर स्किप करू शकता. तर जास्त घातलं तर फायदाच करणार आहे. आता ही ड्रिंक आहे आपल्याला सिप सिप करत प्यायची आहे. थोडी कोमट पण तुम्ही पिऊ शकता. याच्यानंतर छान आपलं पोट साफ होणार आहे. आणि याच्या सो आता ड्रिंक पिलेली आहे तर इथे ह्याच टायमाला आपल्याला एक वस्तू अजून इथे काय करायची आहे, जी आपल्याला दिवसभरातून दोनदा ड्रिंक घ्यायची आहे ना, ती तेच आपल्याला आता ती बनवून ठेवायची आहे. म्हणजे ती दिवसभर आपण जेव्हा घेणार आहोत त्याचा आपल्याला फायदा भेटणार आहे. तर कोणती आहे तर ती पण दाखवते.
बस इथे घेतलेला आहे अर्धा अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे इथे, आणि इथे घेतलेलं आहे मी सब्जा जिरा सीड. तर आता करायचं काय, याच्यामध्ये हे घालायचं आहे आणि हे असं मिक्स करून ठेवून द्यायचं आहे. आता हे कधी घ्यायचं आहे ते तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवते. एक चमच घेतलेला ना, एक टेबलस्पून, आपल्याला हे एक टेबलस्पून आहे, हे आपल्याला दोन टाईम वापरायचं आहे, यूज करायचं आहे. ते कधी करायचं आहे ते थोड्या वेळाने सांगते. ड्रिंक पिऊन झालेली आहे, पोट साफ झालेलं आहे आपलं. आता करायचं काय, आपल्याला प्रॉपर एक्सरसाइज करायचे. ॲटलिस्ट वीस मिनटं आपल्याला एक्सरसाइज करायच्याच करायच्या आहेत. दहा दिवस तुम्ही कंटिन्यू वीस मिनटं एक्सरसाइज करा सकाळी आणि वीस मिनटं करा दुपारी पाच ते सहा वाजता समजा संध्याकाळी. तर तुम्हाला बघा किती छान रिझल्ट भेटतो. तुमचे एक्स्ट्रा फॅट असतात ना जमा झालेले, ते कमी होण्यासाठी मदत होते आणि आपले मसल्स खूप स्ट्रॉंग होतात एक्सरसाइज केल्याने, आणि आपली स्किन जास्त ग्लो करते एक्सरसाइज केल्याने, आणि आपल्याला खूप फुर्ती असं एनर्जी राहते एक्सरसाइज केल्याने. म्हणून आपल्याला दहा दिवस कंटिन्यू करत नसाल ना तर आजपासून सुरुवात करायची आहे. जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघताय, तुम्हाला हा डाएट प्लॅन आवडलेला आहे तर तुम्ही एक्सरसाइज याच्यामध्ये ॲड करायच्याच करायच्या आहेत. आता करायचं काय, इथे तुम्ही वीस मिनटं एक्सरसाइज करायच्या. तुमच्याकडनं होतच नाही ना सकाळी, ॲटलिस्ट सकाळी एक्सरसाइज होत नाही तर करू काय शकता तुम्ही, मस्त वॉक करून यायची, रनिंग करून यायची. पण सकाळी पोट साफ झाल्याच्या नंतर एवढं आपल्यासाठी वेळ काढायचा आहे आपल्याला, कारण की हे दहा दिवसाचं टार्गेट आहे आणि आपल्याला लवकरात लवकर वजन कमी करायचं आहे. तर अर्धा म्हणजेच पन्नास पर्सेंट आपल्याला एक्सरसाइजने फायदा होणार आहे या डाएटमध्ये, म्हणून आपल्याला हे करायचंच आहे. सकाळी रनिंग वॉकिंग करून यायचे फास्टमध्ये वीस मिनटं झालं तर अर्धा घंटा, तुमच्याकडनं झालं तर एक तासभर पण. आणि त्याच्यानंतर आल्यावरती आपण कोणता नाश्ता घ्यायचा आहे, चहा घ्यायचा का तर नाही घेतला तर गुळाचा तुम्ही सकाळी चहा घेऊ शकता. दहा दिवस पण तुम्ही गुळाचा चहा घेऊ शकता. काळा चहा घ्यायचा आहे, ब्लॅक चहा.
आता इथे ना मोड आलेले मूग घेतलेले आहेत. इतके जास्त फायदा करतात आपल्याला आपला फॅट लॉस, वेट लॉस करण्यासाठी.
खूप जास्त आपल्याला इतक्या जास्त प्रमाणात प्रोटीन भेटणार आहे. जेवढं आपल्याला दिवसभर लागतं ना तेवढं प्रोटीन आपल्याला सकाळच्या नाश्त्यामध्येच भेटणार आहे. म्हणून हा नाश्ता अजिबात स्किप करायचा नाही. आपलं पोट तर भरणारच आहे, पण आपलं वजन कमी होण्यासाठी खास करून आपल्याला खूप जास्त मदत होणार आहे. म्हणून मुगाचा वापर आपल्याला करायचाच आहे ह्या दहा दिवसाच्या डाएट प्लॅनमध्ये. आता झटपट याची रेसिपी बनवते. तर कढाईमध्ये तेल घातलेलं आहे आणि ही सगळ्यांसाठी बनवते म्हणून क्वांटिटी जास्त आहे. तर मी किती क्वांटिटीत आपण घेऊ शकतो ते दाखवेल पुढे. जिरं राई घातलेली आहे, कांदा घालायचा आहे, हिरवी मिरची घालायची आहे, टमॅटो घालायचा आहे, थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला मोड आलेले मूग घ्यायचे आहेत, खास करून जास्त फायदा करतात. एकदम जरी तुम्ही दोन तीन दिवसाचे मोड आलेले मूग असे बनवून ठेवले ना फ्रीजमध्ये तर ते खराब होत नाहीत, चांगले राहतात. आता थंडीमध्ये पण चांगले राहतात आणि गरमीमध्ये पण. तर आपल्याला हे मूग आहेत ना मोड आलेलेच घ्यायचे आहेत खास करून. आता हे सगळं जे सांगितलेले पदार्थ वस्तू घातलेल्या आहेत या सगळ्या अशा जास्त फ्राय नाही करायच्या, शॅलो फ्राय आपल्याला करायच्या आहे. थोडासा कलर याचा चेंज होतोस तर. आणि हिरवी मिरचीचा वापर तुमच्या तिखट तुम्ही किती खाता ना त्यानुसार तुम्ही इथे वापरू शकता. सोप्या पद्धतीची उसळ बनवते, तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या तुम्ही रेसिपी पण ट्राय करू शकता. माझ्या चॅनलवरती पण खूप साऱ्या रेसिपी आहेत, डोसे बनवू शकता, अजून काय वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्ही मुगाच्या पदार्थाची रेसिपी बनवू शकता. तुम्हाला एकच खाऊन जर बोर होत असेल तर. जर मी आता सकाळी तुम्हाला हा नाश्ता दाखवते, संध्याकाळची वेगळी रेसिपी असणार आहे, पण तुम्हाला जर संध्याकाळी पण कंटाळा येतोय तर यातली पण तुम्ही अर्धी रेसिपी संध्याकाळच्याला ठेवू शकता, असं काही जास्त तामझाम नाही आहे. तर इथे थोडं चवीपुरतं याच्यामध्येच मीठ घातलेलं आहे, म्हणजे टमाटर आहेत ना ते लवकर नरम होतील, आणि हळद घालायची आहे. आता जे मूग घेतलेले आहेत ना त्याला फक्त दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला फ्राय करून घ्यायचे, थोडंसं झाकण ठेवायचं आणि लगेच होऊन जातात सगळे. बघा किती सुटसुटीत असे मोड आलेले आहेत ना मुगाला, असे पण लवकरच मोड येतात. तर अशी मस्त आता इथे कढीपत्त्याचा वापर पण मी केलेला आहे. आणि इकडे मला गुळाचा चहा पण घ्यायचा आहे, तर मग मी इथे गुळाचा चहा बनवते. साखर नाही घ्यायची आपल्याला, अजिबातच नाही घ्यायची दहा दिवसाच्या डाएटमध्ये. छानमध्ये इथे फ्राय झालेले आणि एवढ्या क्वांटिटीमध्ये मी घेतलेले आहेत, तर आपल्याला एवढीच क्वांटिटी घ्यायची. असं नाही आहे की नाश्ता करायला घेतला म्हणून दोन तीन प्लेट खायचं का, असं अजिबातच नाही. एवढं प्रो एवढ्या मुगामध्ये एवढ्या आपल्याला ह्या उसळीमध्ये खूप छान प्रोटीन भेटणार आहे, खूप छान आपला वेट लॉस होणार आहे आणि पोट देखील भरणार आहे. आता इथे छानपैकी असं दिसायला जेवढं छान आहे तेवढंच खायला पण आहे. इथे ब्लॅक चहा पण रेडी आहे, गुळाचा आहे, साखरेचा बनवायचा नाही. तर इथे चहा आणि एवढे उसळ भरपेट असा नाश्ता होणार आहे माझा. या सर्वजण तुम्ही पण खायला. पण इथे ना आपल्याला पाच सहा लिंबाचे थेंब घालायला अजिबात विसरायचं नाही. लिंबू अर्ध पण पिळू शकता तुम्ही, अर्ध्यातलं अर्ध पण याच्यामध्ये स्प्रेड करू शकता, पण ह्या उसळीमध्ये लिंबू टाकायला विसरायचं नाही. खूप टेस्ट भारी लागते आणि वजन कमी करण्यासाठी पण मदत होते. तर इथे मी सुद्धा लिंबूचा वापर केलेला आहे.
नाश्ता करून झालेला आहे. आता मी तुम्हाला एक्सरसाइजला जायच्या अगोदर एक ड्रिंक दाखवलेली आहे. तर ती ड्रिंक आहे ना आपल्याला भिजत टाकली होती आपण. जेव्हा पाणी पितोय, सकाळी उठल्याबरोबर पाणी पितोय तेव्हा ती सब्जा आपण भिजत टाकलेला होता. तर तो सब्जा आपल्याला कधी घ्यायचा आहे? तो सब्जा आता आपल्याला घ्यायचा आहे साडेदहा वाजता. जेव्हा आपण साडेआठ नऊ वाजता नाश्ता करतोय, जर आपल्याला अकरा साडेदहा अकराच्या दरम्यानमध्ये भूक लागते हलकी फुलकी, तेव्हा आपल्याला तो सब्जा घ्यायचा आहे. तर किती घ्यायचा आहे, चला पटकन जाऊया किचनमध्ये बघूया.
आता सब्जा छान असा फुगून तयार आहे. किती दोन चार तास याला झालेले आहेत. कामात कामात सगळीच करून ठेवायची, म्हणजे अब्झर्व पण होणार चांगलं आणि याच्यामधलं सगळ्या गोष्टी आपल्याला भेटणार. खूप जास्त प्रमाणात फायबर असतं आणि आपल्याला खूप जास्त टाईम आपल्याला भूक फील होणार नाही जर आपण सब्जा घेतलेला आहे. पोटाचा घेर खास करून कमी करण्यासाठी खूप लवकर मदत होते आणि सब्जामुळे आपल्या शरीरातलं पाणी पण कमी होत नाही. खूप जास्त घटक आहेत सब्जामध्ये. तर हे ना दहा दिवस तुम्ही ॲड करून बघा, तुमच्या पोटाची धोंद आहे ना आपल्या आप कमी होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. खरंच खूप जास्त फायदा भेटणार आहे. पाणी आपल्या शरीरात कमी होणार नाही पाण्याची. आता इथे अर्धा मी काढून ठेवलेला आहे नंतरच्याला आणि अर्धा इथे यूज केलेला आहे. तर आता या ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे.
सब्जानी होणार काय की आपल्याला एक्स्ट्रा फॅट आपले कमी होणार आहेत, आपलं पोट आहे ना लवकरात लवकर आपलं सपाट होणार आहे सब्जाने. पोट साफ होण्यासाठी देखील मदत होते आणि आपल्या नैसर्गिक आपल्याला ग्लो येतो सब्जाने. खूप लवकरात लवकर आपल्याला वेट कमी होण्यासाठी आपल्याला सब्जा खूप जास्त मदत करतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि खूप चांगला आहे आपला सब्जा खाणं, याच्याने काही नुकसान होत नाही, फायदेच आहे. आता आपल्याला दुपारचं जेवण कोणतं करायचं आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला दुपारचं जेवण करायचं.
दुपारच्या जेवणामध्ये एक ग्लास छास घ्यायला विसरायचं नाही. एक ज्वारीची भाकर घेतलेली, पा डाळ पालकची भाजी घेतलेली, टॅमॅटो कांदा, एक एक वाटी तुम्ही एक प्लेट सलाड घेऊ शकता. आता तुम्हाला इथे जर चपाती खायची असेल तर तुम्ही दोन चपात्या खात असाल तिथे एक किंवा दीड चपाती करायची आहे. जर भाकर घेत असाल तर एक पण घेऊ शकता. असं साधं सिंपल आणि पौष्टिक आहार आपल्याला दुपारच्या जेवणामध्ये घ्यायचा आहे. फायबर पण आहे याच्यामध्ये, प्रोटीन पण आहे आणि आपण जेव्हा छास घेतलेला आहे जिरं टाकून ना, हे आपल्याला खाल्लेलं पचायला मदत करणार आहे आणि सलाड घेतलेलं आहे तर ते पण फायदा करणार आहे.
तर आता आपलं दुपारचं जेवण झालेलं आहे. आता चार वाजता आपण काय करायचं आहे, नाश्ता खायचा आहे, बाहेरचं खायचं आहे का? नाही, अजिबातच नाही. आपण जो दुपारी मी तुम्हाला अकरा वाजता सब्जा दाखवला होता आणि त्याच्यातला मी बाकी ठेवलेला होता अर्धा, तो आता आपल्याला इथे घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला सब्जा घ्यायचा आहे दोन टाईम. खूप आपल्या पोटाला थंडावा निर्माण करणार आहे, आपलं पोट साफ होण्यासाठी पण मदत होणार आहे आणि खूप खूप जास्त आपल्याला वजन कमी करण्यासाठी, फॅट कमी करण्यासाठी, आपलं शरीर हलकं राहण्यासाठी आपल्याला सब्जा मदत करतो. म्हणून आपल्याला चार वाजता पण हा सब्जा घ्यायचा आहे.
आता इथे एक ग्लास पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. जेवढा सब्जा दुपारचा ठेवला होता तेवढा आता इथे आपल्याला पिऊन घ्यायचा आहे. दोन टाईम सब्जा घेतल्याने खूप जास्त फायदा करणार आहे आपल्याला वजन कमी करण्यासाठी.
आता सब्जा घेऊन झालेला आहे आपला. आता आपल्याला करायचं आहे इथे परत एक्सरसाइज. सकाळी जर तुम्ही रनिंग वॉकिंग करून आलेला आहात किंवा एक्सरसाइज पण केलेले आहेत तर तुम्हाला तरी पण इथे साडेचार वाजेपासून ते पाच वाजेपर्यंत परत इथे एक्सरसाइज करायच्या. एक्सरसाइज क-, केलेल्या आहेत, अर्धा तास नाही होते, वीस मिनटं तरी करायच्याच आहेत. त्याच्यानंतर आपल्याला आराम करायचा आहे, रिलॅक्स व्हायचं आहे. आता आपल्याला जेवण काय करायचं संध्याकाळी, तर चला किचनमध्ये जाऊया आणि पटकन बघून घेऊया.
आपल्याला इथे बनवायचं आहे व्हेजिटेबल सूप. तर या सूपमध्ये आपल्याला काय करायचं आहे, खूप साऱ्या भाज्या ॲड करायच्या. थोडंसं तेल घातलेलं आहे इथे मी, बीन्स, कांदा, टमॅटो, गाजर, जेवढ्या पाहिजे तेवढ्या भाज्या आपण इथे घालायच्या. जेवढ्या पण आपल्या फ्रीजमध्ये आहेत तेवढ्या थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये घालायच्या. आणि इथे दोन टेबलस्पून मी ओट्स घेतलेले आहेत. तुम्ही इथे मूग पण घेऊ शकता किंवा मुगाची डाळ देखील घेऊ शकता. थोड्या वेळ भिजत टाकली की लगेच या सूप बनून तयार होतं. असं काही याच्यामध्ये तामझाम नाही. शक्यतो तुम्ही ओट्स किंवा मूग किंवा मुगाची डाळ हे दोनच पदार्थ इथे रात्रीच्या जेवणामध्ये खायचे आहेत. खूप जास्त फास्ट वजन कमी होतं. थोडीशी हळद घालायची, थोडेसे मसाले ते घालायचे आहेत. मीन्स जेवढं आपल्याला तिखट पाहिजे तेवढं आपण तिखट पण घालू शकतो. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्ही कोमट पाण्याचा वापर पण इथे करू शकता. थंड पाणी घातलं तर थोडंसं पाच मिनटं लागतात शिजायला. जर डाळ घेतलेली आहे मुगाची तर कोमट पाण्यामध्ये बनवायची, म्हणजे कोमट पाणी घालायचं आहे. मूग घेतलेले आहेत ते पण कोमट पाण्यामध्ये. इथे मी ओट्स घेतलेले आहेत तर तुम्ही इथे साधं पाणी पण घालू शकता. मी थोडा किचन किंग मसाला घातलेला आहे, खूप जास्त टेस्ट येते. थोडं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. पहिलं सांगितलं, जेवढ्या पण भाज्या आपण घेतलेल्या आहेत फ्रीजमधल्या, गाजर, बीन्स, टमॅटो, कांदा, पत्तागोबी, जेवढ्या पण भाज्या आहेत तेवढ्या इथे घ्यायच्या. ज्या सांगितल्या त्या तर घ्यायच्याच घ्यायच्यात. खूप छान अशी टेस्ट येणार आहे आपल्या सूपला. तर हे आता दोन ते तीन मिनिटातच बनवून तयार होतं. आणि रात्रीच्या जेवणामध्ये खास करून आपल्याला सूपच घ्यायचं आहे. डाळ घेऊ शकता मुगाची तुम्ही, किंवा सकाळी मी तुम्हाला नाश्त्यामध्ये उसळ दाखवली होती ती पण तुम्ही संध्याकाळी घेऊ शकता एक वाटी. नाहीतर तुम्ही अशा पद्धतीने सूप जर बनवलं तर ते जास्त फायदा करणार आहे. आपल्याला भरल्यासारखं पण राहणार आहे, मन पण भरणार आहे आणि चटपटीत खाल्ल्यासारखं पण वाटणार आहे. एवढा वेळ आपल्यासाठी काढायचा आहे, आपल्याला वजन कमी करायचं ना आणि फास्ट कमी होणार आहे. तर अशा पद्धतीने हे दिसणार आहे आणि खायला देखील तेवढंच टेस्टी लागतं. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची, हवं तर तुम्ही इथे लिंबू पण स्प्रेड करू शकता. अर्ध लिंबू थोडंसं जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही ते वापरू शकता. नसेल वापरायचं संध्याकाळचं आहे तर स्किप पण करू शकता. नक्कीच खायची, खूप टेस्टी लागते आणि ह्याच पद्धतीने करायचं आहे. व्हेजिटेबल्स याच्यामध्ये घालायचेच आहेत.
जेवण झालेलं आहे, ज्या पद्धतीने जेवण आहे त्याच पद्धतीने खायचं आहे. खूप हेल्दी पौष्टिक आहार आहे संध्याकाळचा आणि इतकाच आपल्या शरीराला भरपूर म्हणजे भरपूर होणार आहे. मस्त आपल्याला छान वाटणार आहे, फ्रेश वाटणार आहे एवढाच आहार घेतल्याने. हा कधी घ्यायचा आहे, जेव्हा आपण सगळेजण एकत्र जेवायला बसतो तेव्हा पण तुम्ही एवढं घेऊ शकता. असं याच्यामध्ये काही बंधन नाही. जर तुम्हाला भाकरी चपाती असं खायचं आहे तर तेव्हा ते लवकर खावं लागतं, पण अशी आपण सूप बनवलेलं आहे डाळीचं तर हे आपण आरामात नऊ वाजेपर्यंत आपल्या घरातल्यांना जेवायला देतो, त्या टायमाला आपण खाऊ शकतो. आता इथे संध्याकाळी झोपताना आपल्याला काय करायचं आहे, एक ते सूप पिऊन झाल्याच्या नंतर थोडीशी दहा मिनिटाची शतपावली करून यायची आपल्याला. घरातल्या घरात पण आपण करू शकतो. मी मा-, एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे की आपण जेवण झाल्यावरती कोणत्या एक्सरसाइज करायच्या त्या जरी केल्या तर अजून जास्त फायदा भेटणार आहे तुम्हाला. फक्त झोपता झोपता जाऊन करायच्या आहेत त्या. तुम्हाला व्हिडिओ लगेच भेटेल, समोरच आहे काल परवाचा, तर तो पण तुम्ही बघू शकता. नाही होते तुमच्याकडनं तर शतपावली करून यायची आणि झोपायला जातोय तेव्हा परत आपण कोणती ड्रिंक घ्यायची ती बघूया.
सकाळी आपण बडीशोपचीच ड्रिंक बघितली होती, पण त्याच्यामध्ये अजून दुसऱ्या वस्तू ॲड केल्या होत्या. पण रात्री झोपताना आपल्याला काहीच तामझाम करायचं नाही, बस एक ग्लास गरम पाणी करायचं आहे, कोमट पाणी, आणि त्याच्यानंतर अर्धी अर्धा टेबलस्पून आपल्याला बडीशोपचा वापर करायचा आहे. झटपट बनते, छान बॉईल झालेलं आहे पाणी. बडीशोपसोबत आपल्याला एका ग्लासमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला कोमट कोमट प्यायचं आहे. गार होऊन द्यायचं नाही जास्त, जास्त सिपसिप करत पण प्यायची जरूरत नाही आहे, कोमटच आपल्याला पिऊन घ्यायचं आहे. आता एवढं करून जरी तुम्हाला भूक लागलेली असेल रात्री किंवा झोप येत नाही, एवढं खाली पोट वाटतंय, तर तुम्ही अर्धा ग्लास हळदीचं दूध बनवून पिऊ शकता झोपताना. हे ड्रिंक प्यायच्या अगोदर, नंतर आपल्याला झोपायला जातो तेव्हा ही ड्रिंक आपल्याला प्यायचीच आहे.
आता ही ड्रिंक मी तुम्हाला दाखवलेली आहे, सकाळी पण आपल्याला घ्यायची खाली पोटाने आणि रात्री झोपताना पण घ्यायची. अगदी आपलं एक्स्ट्रा फॅट कमी होण्यासाठी, आपली एक्स्ट्रा चरबी कमी होण्यासाठी, शरीरातली पूर्ण घाण निघून जाण्यासाठी, आपल्याला गॅस होणार नाही, आपल्याला अपचन होणार नाही, आपलं खाल्लेलं एकदम संतुलित राहणार आहे आणि पाचन आपलं पाचनक्रिया आपली चांगली होणार आहे ह्या बडीशोपच्या ड्रिंकनी. आणि याच्यामध्ये नुकसान काहीच नाही, बडीशोपचं ड्रिंकनी नुकसान काहीच होत नाही, अजून याचे फायदे भेटतात आपल्याला. जर आता तुम्हाला पाईलचा प्रॉब्लेम आहे किंवा पिंपल्स येतात चेहऱ्यावरती वगैरे वगैरे असे खूप काही प्रॉब्लेम असतात, त्याच्यासाठी आपण जिरं पाणी किंवा दालचिनीचं पाणी हे नुकसान करतं आपल्याला, आपल्या शरीराला. पण बडीशोपचं पाणी अजिबात नुकसान करत नाही आहे. याच्याने खूप जास्त फायदे भेटतात वजन कमी करण्यासाठी देखील, आणि अजून खूप जास्त फायदे आहेत. म्हणून आपल्याला हे बडीशोपचं पाणी रात्री झोपताना आठवणीने घ्यायचं आहे आणि सकाळी झोपताना उठताना आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा कमेंटमध्ये आणि दहा दिवस करून बघा, नक्कीच तुम्हाला फायदा भेटणार आहे. तुम्ही स्वतः कमेंट येतील व्हिडिओवरती कमेंट करतील की आम्हाला खूप छान फायदा झाला. पण हां, ज्या पद्धतीने सांगितलं तीच पद्धत वापरायची, याच्यामध्ये काहीच वेगळं वापरायचं नाही. दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही भाकरच घ्यायची, भाजी वेगवेगळी घेऊ शकता. आणि सकाळी नाश्ता तुम्ही हाच घ्यायचा आहे, मुगाचाच घ्यायचा आहे. मुगाचे वेगवेगळे पदार्थ बनवू शकता किंवा उसळही बनवू शकता, पण मुगाचाच पदार्थाचा नाश्ता घ्यायचा आहे सकाळी. संध्याकाळी मुगाच्याच पदार्थाची वेग मुगाचेच पदार्थ तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने घ्यायचे. जर डाळ घेत असाल तर काही हरकत नाही, सूप घेत असाल, जे पण तुम्हाला घ्यायचे ते घेऊ शकता. खूप फास्ट वजन कमी होतं, विकनेसपणा जाणवत नाही आपल्याला, काहीच होत नाही. तर हा व्हिडिओ आवडला असेलच तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लवकरात लवकर मी आता माझे ऑनलाईन क्लासेस चालू करणार आहे पुढल्या महिन्यापासून. तर तुम्हाला कोणाकोणाला जॉईन व्हायचं आहे काय ते मला कमेंटमध्ये सांगा. आ, खूप अभ्यास केलेला आहे मी त्याच्यामध्ये, एक्झाममध्ये पण वगैरे सगळं काही झालेलं आहे माझं. आता फायनल फायनलपर्यंत पोहोचलेली आहे. तर लवकरच मी असा ऑनलाईन क्लास माझे चालू करणार आहे. तर कमेंटमध्ये सांगा, मी एक व्हॉट्सअप नंबर पण बनवणार आहे त्याचा, म्हणजेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. तर तुम्ही पण फॉलो करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि म्हणजेच तुम्हाला माझी नोटिफिकेशन येईल. मी जेव्हा तुम्हाला सांगेल ऑनलाईन क्लास चालू होतील तेव्हा तुम्हाला त्याची पण नोटिफिकेशन येऊन जाईल. हा व्हिडिओ नक्कीच फॉलो करायचा आहे, आपल्याला खूप खूप जास्त फायदा करणार आहे. तर भेटूया परत असे छानशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.